पिछले जन्म की कुछ दुश्मनी थी क्या हमारे साथ, आपकी और हमारी?
नहीं, इधर खड़े क्या आने दो ना.
हाँ गजू, ये आंदोलन है ना 427 ला होणार.
चर्चा तर करून घ्या.
नो, वैसे भी नहीं हो सकता, क्लियर बता रहा हूँ मैं. ये चीज हम आपको डायरेक्टली बोल रहे हैं.
नहीं,
नो, मैं क्लियर बता रहा हूँ, प्यार की भाषा एक अलग है, ये सख्त है, कोई ट्रैक पर खड़ा नहीं रह सकता.
स्टेट गवर्नमेंट का पूरा हो गया.
आप लोगों ने जब मिनिस्टर साहब को मिला क्या वन जी? आप जब मिनिस्टर साहब,
मिनिस्टर साहब ने तो बोल दिया है, लेकिन रेल वाले सुन नहीं रहे.
ऐसा होता है कि मिनिस्टर साहब का कोई टाल देगा यार?
आप पूछो साहब को, पूछो.
पूछो साहब को पूछो.
मिनिस्टर ने तो बोल दिया है.
अश्विनी वैष्णव जी ने फोन किया है.
क्या बात करो, फिर भी अटक रहा है।
हाँ,
हाँ,
फिर क्या ऐसा कुछ तो फिर मेजर प्रॉब्लम है, नहीं ऐसा तो हो ही नहीं सकता।
प्रॉब्लम तो कुछ नहीं है, लेकिन उनका कुछ रहेगा तो क्या पता.
वो स्टेट गवर्नमेंट ने उसका पूरा पेपर ओके किया है, तो फिर उसका क्या संबंध हुआ?
वो विकास विकास जी आए थे.
कितना मार्क्स आया, क्या बोले?
और ये जो लोलगे साहब क्या कौन कौन है मेन नगर में?
हाँ, लोग.
इनका तो
नहीं, क्या करते हो, वहां से बोलते हैं ना, अगर ये पेन नीला है तो वहां से बोलते थे ये काला है, किसको भेज देते? एडीओ साहब को. तो एडीओ साहब बोलते नहीं साहब जी ये नीला ही है, फिर बाद में बोलते नहीं नीला काला नहीं, मैं लाल बोला था, लाल लाल है लाल, ऐसा कर रहे हैं, बाकी कुछ नहीं.
वनवे मौजे वेताळवाडी तालुका आष्टी येथे जवळपास 2.5 ते 3 वर्षापासून रेल्वे विभागाने अतिरिक्त प्रस्ताव करून जमीन संपादित केलेली आहे. त्या जमिनीमध्ये 2.5 वर्षे झाल्याच्या नंतर सर्व त्यांनी प्रोसेस पूर्ण कंप्लीट केल्याच्या नंतर आम्हाला आश्वासनं दिली की तुमचे पैसे आम्ही लवकरात लवकर देऊ, परंतु आत्तापर्यंत जवळपास इतक्या दिवस होऊन सुद्धा ते कसल्याही प्रकारचा रेल्वे विभाग दखल घेत नाही, कलेक्टर ऑफिस दखल घेत नाही. तर त्यामुळे आज आम्ही आंदोलन करण्यासाठी आम्ही तिथं रेल्वे रोडवर गेलो असता आम्हाला RPFचे जवान आले, आष्टीचे पोलीस स्टेशनहून लोक आले, त्यांनी आम्हाला तिथं याच्या रेल्वेच्या रुळावर आंदोलन करण्यापासून रोखलं. परंतु कसल्याच प्रकारची दखल घेत नाही. इथं 2.5 वर्ष होऊन गेलं याला जमीन संपादित करून. एक तर आमची एकच मागणी आहे की आमच्या जमिनी परत द्या आणि आम्हाला शासनाचे पैसे पण नको, असं आम्ही तसं निवेदनात पण दिलेलं आहे की एक तर जमीन मोकळी करून द्या, एक तर शासनाने आमची गंभीरपणे दखल घेतली पाहिजे की 2.5 वर्षे शेतकरी हे प्रत्येक ठिकाणी निवेदन देते, तर रेल्वे मंत्र्याला निवेदन दिलं, GM ऑफिसला निवेदन दिलं, CAला निवेदन दिलं, DRM office Pune यांना निवेदन दिलं. रेल्वे विभाग पूर्णपणे याच्यामध्ये हात आखडता घेत आहे पैसे देण्याबाबतीत आणि ते पूर्णपणे आजपर्यंत कसल्याही प्रकारची त्यांनी दखल घेतलेली नाही. तरी त्यांनी गांभीर्यपूर्ण विचार करावा आणि आमचा लवकरात लवकर प्रश्न सोडवा, नाही तर आमच्या जमिनी मोकळ्या करून द्या पूर्ण सगळ्या आणि हे करा.
ते पण नको आम्हाला बिलकुल त्याची जमिनीची. तर आमची एकच मागणी आहे, रेल्वे ऑफिसने ते रेल्वेचे जे रूळ आहेत ते आमच्या जमिनीतून काढून घ्यावीत आणि आमच्या जमिनी परत वापस कराव्यात, अन्यथा त्यांनी जो काय मोबदला नियमानुसार असेल तो आम्हाला देण्यात यावा, अशी आमची पूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे. आणि याच्या पुढेही आम्ही आंदोलन करणार आणि यापेक्षा तीव्र आंदोलन करणार याच्या पुढे, अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने पूर्ण मागणी आहे. एक 15 ते 20 शेतकऱ्यांची तिथं जमीन गेलेली आहे आणि एक नवीन अतिरिक्त त्यांनी 1.5 ते 2 एकर जमीन घेतली आहे आणि जुन्या जमिनीचा पण भरपूर प्रमाणात त्यांच्या मागं पेंडिंग कामं आहेत, त्यांचा पण मावेजा दिलेला नाही. यापूर्वी 2013 त्यांनी संपादित केली, त्याचा दिलेला नाही मावेजा पूर्णपणे, आणि आत्ता अतिरिक्त घेतली त्याचा पण दिलेला नाही. फक्त गोड बोलते तर आणि रेल्वे तिथून काम करून पुढे घेऊन गेलेलं आहे. तर यानंतर रेल्वे विभागाने आमची जर नाहीच दखल घेतली, आमचे जे काय नियमानुसार जे काय रेट असेल शासनाचा त्या नियमानुसार आम्हाला जर पैसे नाही दिले, व्याजासहित नाही दिले, तर आम्ही यापुढे ह्या प्रकारचं आंदोलन करीत राहू. आणि यांनी जर नाहीच आम्हाला हे केलं, कुठल्या निवेदनाला कशाला नाहीच मानलं किंवा आमच्या आत्महत्या करण्याची वेळ आली तरी पण नाही मानलं, तर आम्ही काय करू, आमचे जमिनीतले सगळे ते जे रोळ आहेत ते काढून घेण्याची विनंती करू. त्यांनी नाही काढले तर आम्ही स्वतः आमच्या जमिनीतले ते काढून बाहेर फेकून देऊ, अशी आमची पूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे.